आदिवासी समाजात वाघदेवतेच्या पूजेसह धिंडवाडीची परंपरा कायम. डोंगरदऱ्यातील निसर्गपूजक आदिवासी समाज आजही आपली संस्कृती, परंपरा आणि रूढी जपून ठेवण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे. या आदिवासी समाजाचा मुख्य व्यवसाय शेती, शेतमजुरी आणि पशुपालन हा असून गाईगुरे, शेळ्या हे त्यांच्या उपजीविकेचे महत्त्वाचे साधन आहे. आदिवासी समाजात गाईगुरांना लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. प्रत्येक वर्षी वसुबारसच्या दिवशी आदिवासी समाजात वाघ बारस साजरी केली जाते. या दिवशी सर्वप्रथम वाघदेवतेची पूजा केली जाते आणि नंतर गाईगुरांची पूजा करून त्यांना तुपाचा दिवा दाखविला जातो. या पूजेमागील उद्देश म्हणजे जंगलातील हिंस्त्र पशुपासून गाईगुरांचे रक्षण व्हावे हा आहे. दिवाळीची सुरुवातच आदिवासी समाजात वाघ देवतेच्या पूजेनं होते. दिवाळीच्या पाच दिवस आधीपासूनच आदिवासी बांधवांची दिवाळी साजरी होऊ लागते. गावातील गुराखी एकत्र येऊन भोपळ्यातून तयार केलेल्या तेलाच्या दिव्याला मोड व झेंडूच्या फुलांनी सजवतात. दिव्याला धिंडवाडीचा दिवा म्हटले जाते. यानंतर हे गुराखी गावागावात, शहरी भागातील घराघरात जाऊन धिंडवाडीची गाणी गातात. ते घरात व गोठ्यात जाऊन गोमूत्र शिंपडून पवित्र करतात आणि धिंडवाडीचा दिवा ओवाळतात. एवढी महिला दिव्याला तेल वाहतात, तसेच गुराख्यांना भात, नागली, तांदूळ आणि अन्नधान्य देतात. अलीकडील काळात फराळ व रोख पैसे देण्याची प्रथा देखील आहे. धिंडवाडी मागण्याचा उद्देश म्हणजे लक्ष्मीची कृपा लाभावी, सुखसमृद्धी यावी आणि पूर्वजांची परंपरा अबाधित राहावी हा आहे. आजही शहरात स्थलांतरित झालेल्या अनेक आदिवासी बांधवांनी ही परंपरा जोपासलेली आहे. दिवाळी संपल्यानंतर या गुराख्यांकडून एकत्रित केलेले धान्य व तेल वापरून सर्वजण मिळून वनभोजन करतात. आदिवासी समाजाची ही धिंडवाडी परंपरा केवळ श्रद्धेचे प्रतीक नसून निसर्ग, संस्कृती आणि सामूहिक ऐक्याचे दर्शन घडविणारी आहे. lokshahi eighteen news additional संपादक खुशाल देवरे, कळवण.
त्या गाईच्या गोठ्यामध्ये गुरं आपलं लक्ष्मीला अ, पूजन करून ओवाळतो. अ, सगळ्या असं गावात प्रत्येक ठिकाणी ही आज त्यातल्या त्यात आजचा एक महत्त्वाचा दिवस असा का उद्या लक्ष्मीपूजन आहे आणि आज रात्रभर ही जागरण करायची असते करतो आम्ही. सकाळी अगदी गाई गुरं हे अ, म्हणजे रानात चरायला निघताना सकाळच्या दिवस उगण्याच्या बेतात जेव्हा गुरं रानात जातात तोपर्यंत हं.
आदिवासीच्या या दिंडोळीबद्दल जेव्हा आदिवासी समाजाची मंडळी की जेव्हा खेड्यात फिरते तोपर्यंत खेड्यातल्या लोकांना किंवा आदिवासींना माहिती आहे की दिंडोळी कशासाठी का साजरी केली जाते. परंतु बरीचशी आदिवासी मंडळी ही शहरात पण येते, पण आपल्या शहरातील व्यापारी बांधवांना याची उत्सुकता आहे किंवा ही हा काय प्रकार आहे. ही तुम्ही येतात शहरात, गाणे सांगतात दिंडोळीचे आणि काही पैसे काही काही ठिकाणी तेल वाहतात, तेल देतात. तर मग शहरातल्या लोकांना कळण्यासाठी जर थोडंसं थोडक्यातच पण म्हणजे प्रकार कधीपासून का आणि येत येतो काय
हा आपली परंपरा फार जुनी आहे तशी.
आपली परंपरा.
आता शहरात मागण्याचा उद्देश म्हणजे तसं हा हे काही अ, त्याच्यात अ, असं ओवाळणी म्हणतो आपण त्याला, काही कलेक्शन गोळा करणं असा काही हेतू नसतो. पण जी बरीचशी मंडळी आता खेड्याकडून शहराकडे अ, नोकरीच्या उद्देशाने अशा निमित्ताने जी लोक इकडे राहण्याच्या स्थायिक झाले, वास्तव्याला आले आहेत, मग ती परंपरा जोपासण्यासाठी आम्ही पण एक प्रयत्न करतो आहे. ही परंपरा अबाधित राहावी, पुढच्या प पिढीला ती अ, ज्ञात व्हावी, त्यांच्यापर्यंत जावी, हा हेतू फक्त त्याच्या पाठीमागचा आहे. म्हणून आम्ही पण अगदी शहरात सगळे घरोघरी फिरून आणि ही परंपरा जागृत ठेवण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
धन्यवाद.
कर देना.
मला म्हातारी भाकर देईना, मला मिठाया मिळत नाही ना.
मला पीठय मिळत नाही ना, मला पीठय मिळत नाही ना.
दिंडवाळी आली वर्षाची दिंडवाळी.
आली वर्षाची दिंडवाळी, आली वर्षाची दिंडवाळी.
आली वर्षाची दिंडवाळी, आली वर्षाची दिंडवाळी.